Vikhroli station परिसरातील सोनावणे चाळीमध्ये लकी आयुर्वेदिक भांडार नावाच्या दुकानावर ही कारवाई करण्यात आली. प्रेमसिंह देवडा या दुकानदाराने मराठी जनतेविरोधात वादग्रस्त स्टेटस ठेवत सोशल मीडियावर चेतावणी दिली होती. मनसे कार्यकर्त्यांना याचा सुगावा लागताच त्यांनी लगेच दुकान गाठलं. प्रेमसिंहला बाहेर बोलावून सडेतोड इशारा दिला आणि थेट पोलिसांच्या ताब्यात दिलं. संबंधित दुकान बंद अवस्थेत आढळून आलंय. चौकशी केली असता प्रेमसिंहला दुकान मालकाने गावी पाठवल्याची आणि मुंबई सोडून तो फरार झाल्याची माहिती समोर येते. या घटनेच्या पार्श्वभूमीवर मनसे कार्यकर्त्यांनी स्पष्ट केलंय, मराठीचा अपमान खपवून घेतला जाणार नाही. आदर ठेवाल तर व्यापार टिकेल. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या भाषणात या घटनेचा उल्लेख करत कार्यकर्त्यांना इशारा दिला होता, धडा शिकवा पण व्हिडिओ करू नका. पण विक्रोळीतील या घटनेचा व्हिडिओ मात्र चुकून झळकला आहे. मुंबईसारख्या बहुभाषिक शहरात मराठी स्वाभिमान ठसठशीतपणे अधोरेखित करणारी ही कारवाई सध्या चर्चेचा विषय ठरली. The police news bureau, Vikhroli.